माघी गणेश जयंती, श्री महोत्कट विनायकाची पावन कथा आणि महात्म्य. नमस्कार, मंत्र ध्यान रिदम्स या आपल्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या वाहिनीवर तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे. भारतीय संस्कृती, पौराणिक कथा, वेद उपनिषदांमधील ज्ञान आणि प्रभावी ज्योतिषीय उपाय यांचा अनोखा संगम म्हणजे आपली ही वाहिनी. जर तुम्ही अजूनही आपल्या या परिवाराशी जोडले गेले नसाल तर कृपया आत्ताच आपल्या वाहिनीला सबस्क्राईब करा, म्हणजेच सदस्य व्हा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे प्रत्येक नवीन आणि ज्ञानवर्धक सादरीकरण तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आजचा दिवस अत्यंत खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत एका अशा उत्सवाबद्दल जो महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. तो उत्सव म्हणजे माघ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला येणारी माघी गणेश जयंती. आपल्या सर्वांना भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव माहीत आहेच, परंतु माघी गणेशोत्सवाचे महत्त्व आणि त्यामागील कथा काहीशी वेगळी आणि अत्यंत रंजक आहे. ही कथा आहे श्री गणेशाच्या महोत्कट विनायक अवताराची. चला तर मग मनाची एकाग्रता साधून ऐकूया ही दिव्य कथा. प्राचीन धर्मग्रंथ आणि मुद्गल पुराणासारख्या गणेश साहित्यामध्ये या अवताराचे सविस्तर वर्णन आढळते. ही कथा आहे कृतयुगातील. त्या काळी कश्यप ऋषी हे एक महान तपस्वी म्हणून ओळखले जात असत. त्यांची पत्नी अदिती ही अत्यंत सात्विक आणि धर्मपरायण होती. कश्यप ऋषी आणि अदिती अरण्यामध्ये आपला आश्रम थाटून शांतपणे ईश्वर भक्ती करत असत. मात्र नियतीला काही वेगळेच मान्य होते. त्या काळात असुरी शक्तींनी डोके वर काढले होते. नरांतक आणि देवांतक या दोन महाबलाढ्य असुरांनी आपल्या शक्तीच्या जोरावर तिन्ही लोकात हाहाकार माजवला होता. ब्रह्मदेवाकडून किंवा इतर देवतांकडून मिळालेल्या वरांमुळे हे असुर इतके उन्मत्त झाले होते की त्यांनी स्वर्गलोकावर आक्रमण करून इंद्रासह सर्व देवांना तिथून पळवून लावले होते. ऋषीमुनींचे यज्ञविधी उद्ध्वस्त करणे, गायींचा छळ करणे आणि धर्माचा ऱ्हास करणे हाच त्यांचा नित्यक्रम झाला होता. या असुरांच्या अत्याचाराने पृथ्वीमाता आणि देवमाता अदिती यांचे हृदय पिळवटून निघाले. आपल्या पुत्रांची म्हणजेच देवांची ही अवस्था पाहून अदिती अत्यंत दुःखी झाली. तिने आपले पती कश्यप ऋषी यांना या संकटातून मार्ग काढण्याची विनंती केली. त्रिकालज्ञानी कश्यप ऋषींनी तिला सांगितले की या विश्वाचा आधार आणि विघ्नांचा नाश करणारे साक्षात श्री गणेशच या संकटाचे निवारण करू शकतात. तू त्यांची कठोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न कर. पतीच्या आज्ञेनुसार आणि जगताच्या कल्याणासाठी अदितीने कठोर तपश्चर्येचा मार्ग स्वीकारला. तिने अन्न पाण्याचा त्याग केला आणि केवळ वायुभक्षण करून ती अरण्यात गणरायाचे ध्यान करू लागली.
तिची तपश्चर्या इतकी उग्र होती की तिच्या तपाच्या अग्नीने दश दिशा उजळून निघाल्या. हजारो वर्षांच्या या कठोर साधनेनंतर अखेर भक्तांचा कैवारी विघ्नहर्ता श्री गणेश तिला प्रसन्न झाले. गणरायाने अदितीला दर्शन दिले आणि विचारले, हे माते, तुझ्या या निस्सीम भक्तीने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुला काय वर हवा आहे? अदितीने हात जोडून विनंती केली, हे प्रभू, असुरांच्या त्रासाने त्रस्त झालेल्या माझ्या पुत्रांचे आणि या सृष्टीचे रक्षण करा. आपण माझ्या पोटी जन्म घेऊन या असुरांचा विनाश करावा, हीच माझी इच्छा आहे. गणरायाने तथास्तु म्हटले आणि तिला वरदान दिले की मी तुझ्या पोटी अवतार घेऊन धर्माची स्थापना करीन. तेव्हापासून काही काळानं माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला माध्यान्हकाली दुपारच्या वेळी एक दिव्य तेजपुंज अदितीच्या समोर प्रकट झाले. हे सामान्य बालकासारखे जन्मलेले रूप नव्हते, तर ते साक्षात परब्रह्माचे तेजस्वी रूप होते. चतुर्भुज, हाती पाश अंकुश धारण केलेले, तेजस्वी कांती असलेले आणि अत्यंत मनमोहक असे ते रूप पाहून कश्यप आणि अदिती धन्य झाले. त्यांनी या बालकाचे नाव महोत्कट असे ठेवले. महोत्कट म्हणजे ज्याचे तेज आणि शक्ती उत्कट आहे, जो महान आहे. गणेशाचा हा अवतार मानवी देहातून जन्माला आला नसल्यामुळे त्याला अयोनिज असेही म्हटले जाते. हाच दिवस आज आपण माघी गणेश जयंती किंवा वरद चतुर्थी म्हणून साजरा करतो. बालपणीच महोत्कट विनायकानं आपल्या लीला दाखवण्यास सुरुवात केली. त्याच्या जन्माची खबर नरांतक आणि देवांतक या असुरांना लागली. आपल्याला मारणारा बालक जन्माला आला आहे हे समजताच त्यांनी त्याला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांनी अनेक मायावी राक्षसांना काशीच्या आश्रमाकडे पाठवले, परंतु बालरूपातील गणरायानं खेळता खेळता त्या राक्षसांचा वध केला. कधी वाऱ्याच्या वेगानं तर कधी आपल्या लहानशा हातांनीच त्यानं महाकाय असुरांना यमसदनी पाठवले. जेव्हा नरांतक आणि देवांतक स्वतः युद्धासाठी आले, तेव्हा महोत्कट विनायकानं आपले विराट रूप धारण केले. हे युद्ध अनेक दिवस चालले. गणरायानं आपल्या परशु आणि इतर शस्त्रांनी त्या असुरांच्या विशाल सैन्याचा नायनाट केला. अखेरीस आपल्या प्रचंड शक्तीनं नरांतक आणि देवांतक या दोन्ही असुरांचा वध करून महोत्कट विनायकानं पृथ्वीला भयमुक्त केले. या विजयानंतर महोत्कट विनायकानं आपले कार्य पूर्ण झाल्याचे जाहीर केले. परंतु कश्यप ऋषींनी त्यांना विनंती केली की त्यांनी आपल्यासोबत काशी क्षेत्री वास्तव्यास यावे. भक्तांच्या इच्छेचा मान ठेवून गणेश काशीमध्ये आले. असे मानले जाते की काशीमध्ये आजही ढुंढीराज या नावानं जो गणपती प्रसिद्ध आहे, तो याच महोत्कट विनायकाचा अंश आहे.
काशी यात्रेमध्ये आणि काशीच्या रक्षणामध्ये या गणपतीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. माघी गणेशोत्सवाचे महत्त्व केवळ या कथेपुरते मर्यादित नाही, तर त्याला एक वैज्ञानिक आणि ऋतुमानानुसार महत्त्व देखील आहे. माघ महिना हा थंडीचा काळ असतो. या काळात शरीराला उष्णतेची गरज असते. त्यामुळेच या सणाला तिळकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. या दिवशी गणरायाला तिळाचे लाडू आणि गुळाचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ उष्ण असतात, जे या ऋतूत आरोग्यासाठी अत्यंत हितकारक असतात. तसेच या दिवशी मातीची गणेश मूर्ती बनवून तिचे पूजन करावे आणि नंतर तिचे विसर्जन करावे अशी प्राचीन प्रथा आहे. काही ठिकाणी याला तिळवण असेही म्हणतात. या कथेमधून आपल्याला अनेक महत्त्वाचे धडे मिळतात. पहिला धडा म्हणजे संकटे कितीही मोठी असली तरी संयम आणि भक्ती ढळू देऊ नये. अदितीनं हजारो वर्ष तपश्चर्या केली. तिनं घाई केली नाही किंवा ती निराश झाली नाही. तिचा हा संयमच तिला ईश्वराच्या प्राप्तीकडे घेऊन गेला. आजच्या काळात आपल्याला सर्व काही त्वरित हवे असते, परंतु अध्यात्म सांगते की सबुरी हेच यशाचे गमक आहे. दुसरा धडा म्हणजे अहंकाराचा नाश. नरांतक आणि देवांतक हे केवळ बाह्य राक्षस नाहीत, तर ते आपल्या मनातील अहंकार, लोभ आणि क्रोधाचे प्रतीक आहेत. जोपर्यंत आपण आपल्या मनातील या असुरांना मारत नाही, तोपर्यंत आपल्यातील सात्विकतेचा म्हणजेच गणेशाचा जन्म होऊ शकत नाही. या उत्सवाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे भाद्रपदातील गणपती हा पार्थिव गणेश म्हणून पूजला जातो आणि तो शिवा पार्वतीचा पुत्र मानला जातो. परंतु माघी गणपती हा कश्यप आणि अदितीचा पुत्र महोत्कट म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या दोन्ही उत्सवांमागील पौराणिक संदर्भ वेगवेगळे आहेत. माघी गणेश जयंतीला गणेश लहरी पृथ्वीवर जास्त प्रमाणात कार्यरत असतात असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी केलेले नामस्मरण, जप आणि उपासना भक्ताला लवकर फळ देते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या कुंडलीत केतू ग्रहाचा दोष आहे किंवा ज्यांना बुध ग्रहाची पीडा आहे, त्यांच्यासाठी या दिवशी गणेशाची उपासना करणे अत्यंत लाभदायक ठरते. ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणे या दिवशी महापुण्यकारी मानले जाते. माघी चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेणे काही ठिकाणी निषिद्ध मानले जाते, जसे भाद्रपदातील चतुर्थीला असते. कारण या दिवशी चंद्रदर्शन घेतल्याने खोटा कलंक लागण्याची शक्यता असते अशी लोकभावना आहे. त्याऐवजी या दिवशी गणेशाच्या कथांचे श्रवण करणे, अथर्व शीर्षाचे पठण करणे आणि गरिबांना किंवा गरजूंना तीळगुळाचे दान करणे हे सर्वश्रेष्ठ कर्म मानले जाते.
आपल्या आयुष्यात अनेकदा अशी परिस्थिती येते जेव्हा आपण हतबल होतो, मार्ग सापडत नाही. अशा वेळी महोत्कट विनायकाची ही कथा आपल्याला प्रेरणा देते की ईश्वरी शक्ती सदैव आपल्या पाठीशी आहे. फक्त गरज आहे ती अदितीसारख्या निस्सीम विश्वासाची. जेव्हा आपण स्वतःला ईश्वराच्या चरणी समर्पित करतो, तेव्हा तो स्वतः आपली विघ्ने दूर करण्यासाठी धावून येतो. ही कथा आपल्याला मातृभक्ती, पितृभक्ती आणि समाज कल्याणाचे महत्त्व देखील शिकवते. गणरायाने असुरांचा वध स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर ऋषीमुनी आणि समाजाच्या रक्षणासाठी केला. यातूनच आपल्याला परोपकाराचा संदेश मिळतो. आजच्या या धावपळीच्या युगात जिथे तणाव आणि चिंता यांनी मानवी मनाचा ताबा घेतला आहे, तिथे अशा कथा आपल्याला मानसिक शांती आणि आध्यात्मिक बळ देतात. माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने आपणही संकल्प करूया की आपल्यातील दुष्प्रवृत्तींचा त्याग करून आपण सन्मार्गावर चालू. गणरायाचे आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहोत, हीच प्रार्थना. श्रोते हो, श्री महोत्कट विनायकाची ही अद्भुत कथा आणि माघी गणेश जयंतीचे महत्त्व तुम्हाला कसे वाटले? आम्हाला आशा आहे की या कथेने तुमच्या मनात भक्तीचा एक नवीन दिवा लावला असेल. जर तुम्हाला ही माहिती आणि कथा आवडली असेल, तर ती आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की वाटा. अशाच दुर्मिळ पौराणिक कथा, मनाला शांती देणारे मंत्र, ध्यानाचे प्रकार आणि तुमच्या राशीनुसार अचूक ज्योतिषीय उपाय जाणून घेण्यासाठी मंत्र ध्यान रिदम्स या आपल्या वाहिनीला नक्की सदस्य व्हा. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि आमच्या या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हा. गणपती बाप्पा मोरया! पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि ज्ञानवर्धक विषयासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, सकारात्मक रहा आणि नामस्मरण करत रहा. धन्यवाद.